GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय आहे तो निर्णय आणि या निर्णयाचा फायदा पेन्शनधारकांना, सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निवृत्त होणारे जे कर्मचारी आहेत त्यांची 1 जुलै किंवा 1 जानेवारी रोजी वेतनवाढीस परवानगी देण्याविषयी राज्य सरकारकडं, केंद्र सरकारकडं मागणी होती. त्या संदर्भात पाठपुरावा होता आणि या संदर्भात कार्मिक मंत्रालयानं जारी केलेल्या आदेशानुसार सर्वोच्च न्यायालयानं अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 20 फेब्रुवारी 2025च्या आदेशानुसार निवृत्त झालेले जे कर्मचारी आहेत किंवा 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या आणि निवृत्तीच्या तारखेपर्यंत समाधानकारक काम आणि चांगल्या वर्तणुकीसह आवश्यक पात्रता सेवा बजावलेल्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जुलै किंवा 1 जानेवारी रोजी वेतनवाढीस परवानगी देण्याची कारवाई करावी, जेणेकरून त्यांना मिळणाऱ्या पेन्शनची अचूकपणे गणना करता येईल. या संदर्भातला निर्णय झालेला आहे. त्यामुळे निश्चितच हा निर्णय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनासुद्धा लागू असणार आहे. त्यामुळे निश्चितच जे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत किंवा सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना 1 जुलै आणि 1 जानेवारी रोजीची जी काल्पनिक वेतनवाढ जी आहे ती वेतनवाढ मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांची पेन्शन वाढ होण्यास मदत होणार आहे. जे कर्मचारी 30 जूनला रिटायर होत असतील किंवा 31 डिसेंबरला रिटायर होत असतील त्यांना 1 जुलै किंवा 1 जानेवारी रोजीची वेतनवाढ जी आहे ती वेतनवाढीस परवानगी देण्यासंदर्भातला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.